पर्यटनासाठी भारतातून तुर्कस्तान, अझरबैजानला जाणाऱ्यांची संख्या लाखाच्या घरात आहे. भारतानं घातलेल्या बहिष्कार बॉम्बचा तुर्कस्तानला मोठा फटका बसेल. पाहूया. 2024 मध्ये 3,30,000 भारतीय पर्यटक हे तुर्कस्तानात गेले होते. 2024 मध्ये 2,40,000 भारतीय पर्यटकांनी अझरबैजानची सफर केली. भारतीय पर्यटक तुर्कस्तान, अझरबैजानच्या गंगाजळीत मोठा भर टाकतात. कच्च्या तेलाच्या बाबतीत भारत अझरबैजानचा तिसरा मोठा ग्राहक आहे. भारतानं तुर्कस्तानशी 2023-24 मध्ये केलेला व्यवहार 10 अब्ज 43 कोटी अमेरिकन डॉलरच्या घरात होता. त्यामुळे आता जर तुर्कस्तानला व्यापार संबंध नीट ठेवायचे असतील तर अर्थात त्यांनी जे पाकिस्तानला सपोर्ट केलेला आहे याबाबत मात्र भारतातून आता बहिष्काराची मागणी होती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.